शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
हजारो कोळी समाजामधील मुलं आणि मुली यांचं लग्न जोडण्यात आलेलं आहे आणि ते सुखी संसार करत आहेत.
आणि या आदर्श संस्थेमार्फत सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन हे सव्वीस ऑक्टोबर रोजी करण्यात आलेले आहे.
आमची जी संस्था आहे, आम्ही जर सांगितलं की हे मुलगा ही मुलगी छान आहे, यांच्याशी जुळून घ्या, तर पालक लोकही आम्हाला त्याच्यासाठी समर्थन देत असतात.
फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे. ही फॉर्म भरण्याची सुरुवात आपल्या कोळी समाज मंगल कार्यालयातच चालू आहे.
कोळी समाज विकास मंडळांतर्गत सलग चोवीस वर्ष वधूवर परिचय मेळावा घेण्यात येत आहे आणि या वेळा मेळाव्यामध्ये दरवर्षी साधारणपणे साडेतीनशे ते चारशे लोकांची मुलं आणि मुली यांची नोंदणी होत असते. असे चोवीस वर्षामध्ये हे अखंड कार्य चालू असून या माध्यमातून हजारो कोळी समाज कोळी समाजामधील मुलं आणि मुली यांचं लग्न जोडण्यात आलेलं आहे आणि ते सुखी संसार करत आहेत. कोळी समाज विकास मंडळ हे सूची प्रकाशन करण्याचं काम करत असते आणि त्या सूचीमध्ये प्रत्येक मुला मुलीचा संपूर्ण बायोडाटा आणि संपर्कासाठी त्यांचे मोबाईल नंबर हे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जात असतात. तसेच त्यांचे रंगीत फोटोसुद्धा उपलब्ध करून दिले जात असतात. त्यामुळे मुला मुलींना प्रत परस्पर आपले नातेसंबंध जोडण्यास त्याचा चांगला उपयोग होत असतो. यावर्षी हे चोवीसावे वर्ष असून यावर्षी सुद्धा मोठ्या संख्येने कोळी समाजातील बांधवांनी सहभागी व्हावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
जय वाल्मिक. कोळी समाज विकास मंडळ ही चोवीस वर्षापासून वधूवर मेळावा घेत आहे. दरवर्षी हा वधूवर मेळावा चांगल्या प्रकारे संपन्न होत आहे. येणाऱ्या सव्वीस ऑक्टोबर रोजी आपला वधूवर मेळावा आहे. सर्व समाजातील आपल्या लोकांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि कार्यक्रम हा सव्वीस तारखेला दहा वाजेला सुरू होणार आहे. फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे. ही फॉर्म भरण्याची सुरुवात आपल्या कोळी समाज मंगल कार्यालयातच चालू आहे. आधी ती गजानन महाराज नगरमध्ये होत होती, पण तिथले आमचे अभिमन्यू मामा हे अज्ञातवास झाले, त्याच्यामुळे तो कार्यक्रम तिथून रद्द करून आपण आपल्या हॉलमध्येच ठेवलेला आहे. हॉलमध्ये सकाळी दहा वाजता ते दहा ते एक वाजेपर्यंत ही नोंदणीचा कार्यक्रम आपल्या इथे सुरू आहे. ज्या ज्या समाज बांधवांना जसं जसं वेळ मिळेल तसं त्यांनी या या कार्यालयात येऊन आपले नाव नोंदवावे.
कोळी विकास मंडळ एक हे आमच्या कोळी बांधवांचे एक आदर्श अशी संस्था आहे आणि या आदर्श संस्थेमार्फत सालावादाप्रमाणे यावर्षी देखील वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन हे सव्वीस ऑक्टोबर रोजी करण्यात आलेले आहे. अतिशय स्तुत्य आणि चांगला असा उपक्रम कोळी विकास मंडळाच्या मार मार्फत हा राबवला जातो. सर्व कोळी विकास मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, सर्व सदस्य असतील, हे या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फार मेहनत घेतात, यशस्वीतेसाठी प्रयत्न करतात, सर्व समाज बांधवांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्याच माध्यमातून बरेचसे वधू आणि वर यांचे लग्न देखील या माध्यमातून जुळून येतात आणि बऱ्याचशा पालकांचं काम जे आहे ते सोपं करण्याचं काम कोळी विकास मंडळ अविरत करत आहे. त्यासाठी त्यांना सर्वांना समाज बांधवांतर्फे तर शुभेच्छा आहेतच, परंतु यामध्ये सर्व समाज बांधवांनी सहभाग नोंदवावा आणि सहभाग नोंदवून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे कसा यशस्वी होईल यासाठी प्रयत्न करावेत.
कोळी समाज विकास मंडळ आयोजित राज्यस्तरीय वधूवर मेळावा दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोळी विकास मंडळ कार्यालय भुसावळ येथे संपन्न होणार आहे. एकंदरीत पाहता कोळी समाजामध्ये जे मुला मुलींची जी संख्या आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ल आमच्या समाजामध्ये इतर समाजापेक्षा मुला मुलींना जे आम्ही आमची जी संस्था काम करते, आमच्या संस्थेमार्फत चारशे ते पाचशे आतापर्यंत जुळून आलेले आहेत लग्न आणि आमच्या संस्थेवर इतका विश्वास आहे की आम्ही आमच्या समाजातील मुली ज्या आहेत जे इतर समाजामध्ये जशा शेती पैसा वगैरे बघतात तशा आमच्या समाजामध्ये मुली बघत नाही. आणि आमची जी संस्था आहे, आम्ही जर सांगितलं की हे मुलगा ही मुलगी छान आहे, यांच्याशी जुळून घ्या, तर पालक लोकही आम्हाला त्याच्यासाठी समर्थन देत असतात. म्हणून आम्ही प्रत्येक पालकांना आणि समाजाला एक आव्हान करू इच्छितोय की येत्या सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोळी समाज विकास मंडळ मध्ये जो मेळावा होणार आहे त्यासाठी आपण आपली उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.